मी मारोती गीते. अ, आज मी प्रशासनाला, शासनाला अ, तसेच मान सन्माननीय मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्र फडणवीस यांना एक नम्र निवेदन सादर करत आहे. विषय असा आहे की जे सिंचन विहिरीसाठी शेतकऱ्यांना ज्या या योजना आहे, तर त्या योजनेचं अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अ, जमा व्हावं, जेणेकरून या विहीर खतण्यासाठी उशीर होणार नाही. आणि आता जर आपण ब- परिस्थिती बघितली तर विहिरीचं अनुदान हे एम आर जी एस मार्फत अ, दहा दहा पंधरा पंधरा खाते जोडून त्याचं अनुदान येतं. तर अ, या लाभधारकाच्या खात्यात जर पडलं, एम आर जीच्या लाभधारक खात्यात जर पडलं, तर ते डायरेक्ट म्हणतात की आमचे मोदीचे पैसे आहेत किंवा आमचे एकनाथ शिंदे साहेबाचे पैसे आहेत. तर ते अ, विहिरीवाल्या लाभधारक, मजूर असलेल्या लाभधारक शेतकऱ्यांना विहीर खतण्यासाठी खूप अडचण अडचणीचा सामना करावा लागतो. त्याची विहीर ही पूर्ण होण्यासाठी खूप अडचण येते. त्यासाठी तात्काळ दखल घेऊन अ, जे अ, विहिरी सिंचन विहिरीचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अ, जमा करण्यात यावे, अशी माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.